हा, आणिक ग्रंथोपजीवी भगवंताला त्यांनी प्रार्थना केली ज्ञानेश्वरांनी, भगवंता हे नुसते व्याख्यानं करतात आणि ग्रंथ वाचून ग्रंथावर व्याख्यानं देऊन आपली उपजीविका चालवतात, आपलं पोट जाळतात. भगवंता त्यांना सद्बुद्धी होऊ देते. दृष्टा दृष्ट विजयी, दृष्ट जे दिसतं जे ते आणि अदृष्ट दिसण्याच्या पलीकडे जे खरं जग आहे विजयी, ते त्यांना कळू दे भगवंता. होवावीजी. ज्ञानेश्वरांनी चिंता व्यक्त केली. त्यांच्या काळात असंच होतं थोतांड, म्हणून ज्ञानेश्वराचा अवतार झाला. वेळोवेळी महापुरुष येतात. आद्य शंकराचार्यांतर ज्ञानेश्वर झाले. आद्य शंकराचार्यांनी सगळा देश फिरून ज्या ज्या ठिकाणी खोटेपणा चालला होता, ग्रंथोपजीवी माऊलींनी म्हटल्याप्रमाणे ग्रंथावर उपयोग चालवणार. आज जे चाललंय आज तेच चाललंय. त्यांना ज्ञान होऊ दे भगवंता, समाजाचा उद्धार होऊ दे. अशा तऱ्हेने गावोगावी राज्या राज्यात गेले आद्य शंकराचार्य. तिथले जे मुखंड होते, स्वतःला खूप विद्वान समजणारे, आम्ही ब्रह्म पाहिलाय, साधं ध्यान सुद्धा लागत नव्हतं, पण ब्रह्म पाहिलं, खोटा प्रचार, त्यांना हरवलं आणि पुन्हा वैदिक धर्माचा झेंडा उभारला. काही काळ निघून गेला, माऊलीला यावं लागलं. आपल्यातूनच तदात्मानम सृजाहमम आपल्यातून उत्पन्न करतात परमेश्वर, अवतार नाही घेत, आपल्यातून परमेश्वर उत्पन्न होतात माऊलीप्रमाणे. त्यांच्या काळात हीच परिस्थिती होती. खोट्या कल्पना धर्माच्या, दांभिकपणा, अहंकार, आम्ही ब्राह्मण, आम्ही श्रेष्ठ, आम्ही अमके, आम्ही तमके, आम्ही अनेक ग्रंथ आम्ही वाचले आहेत. रावणाप्रमाणे दशमुखी म्हणजे 10 ग्रंथ त्याला पाठ होते म्हणून 10 मुख सांगितले रावणाला. माणसाला का 10 तोंड असतात का? दशग्रंथ, 6 दर्शन आणि 4 वेद, 10ही ज्याला मुखस्थ होते म्हणून तो दशमुखी रावणा. रूपकात्मक आहे सगळं. असे पुन्हा रावण माजले होते माऊलीच्या वेळेला. आद्य शंकराचार्यांनी जाऊन जाऊन वादविवाद केले, जाऊन जाऊन. नाहीतर आज ही परिस्थिती आज नाहीतर आज आपण ख्रिश्चन किंवा मुसलमान राहिलो असतो. त्या महापुरुषाचा पराक्रम आज आपण वैदिक आहोत. जाऊन जाऊन पराजित केलं त्यांना, लहानसा मुलगा, आणि संबंध शांत करून निघून गेले. आद्य शंकराचार्य कुठे गेले कोणाला माहित नाही. असं मानतात की ते गुहेत निघून गेले. कोणती गुहा? तीच गुहा. कार्य झालं, थांबले नाहीत. नाही तर आपण थांबतो. चाललाय पिढ्यान पिढ्या राज्यकारभार चाललाय एका डायनेस्टीचा, तसं नाही. काम आहे झालं की निघून जायचं. कोणाला माहित नाही आद्य शंकराचार्य कुठे गेले. माऊली आल्या. तीच परिस्थिती समाजाची होती.
संन्यासाची मुलं म्हणून त्यांना गावाच्या बाहेर ठेवलं. लहान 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 मुलं, चौघे भावंड अतिशय सुंदर होते, गोरे गोरे पान सुंदर, लहान लहान कोळी मुलं. केवळ संन्यासाची मुलं मानून, वास्तविक संन्यासाची मुलं ती नव्हती. विठ्ठलपंतांनी संन्यास घेण्याच्या अगोदर आपल्या बायकोची परवानगी घेतली नव्हती. संन्यास घेण्याकरता त्याचे नियम आहेत काही. लग्न झालं असेल तर बायकोची परवानगी घेतली पाहिजे की मी संन्यास घेऊ काय. तिने जर म्हटलं की संन्यास घ्या, मग तिच्या अनुज्ञेने पहिली आपल्या बायकोला आई मानायचं, पहिले तिला प्रणाम करायचा. ही पद्धत आहे संन्यास घेण्याची. विठ्ठल पंतांनी, ज्ञानेश्वराच्या वडिलांनी हे काही केलं नाही. सरळ वैराग्याला निघून गेले काशीला आणि न कळत आपल्या पत्नीला, न कळत न अनुज्ञा घेताना आणि संन्यास घेतला. हे चूक होतं. पण पैठणच्या ब्राह्मणांना समजेल तेव्हा ना, ते ग्रंथोपजीवी होते, पुस्तकं वाचायची ना अहमता ठेवायची आणि त्या धर्म आहे असं मानायचं. विठ्ठलपंत आणि सगळा इतिहास तुम्हाला माहीत आहे. त्यांना प्राणत्याग करायला लावलं. आणि कारण कोणतं? पैठणच्या ब्राह्मणाचं अज्ञान. विठ्ठलपंत खऱ्या अर्थाने संन्यासी झाले नव्हते, पुन्हा येऊन संसार केला, त्यात महा जीव जन्माला घातले, नाही तर आजचा महाराष्ट्र आज राहिला नसता. असा हा इतिहास आहे. पुन्हा काळ लोटला. ज्ञानेश्वराच्या काळामध्ये विद्वान होते, अनेक होते, ग्रंथोपजीवी, ग्रंथाचं पठण करायचं, दशमुखी रावण अनेक होते. मला असं येतं, मला तसं येतं, मला मी अध्यात्म पाहिलाय, मी ब्रह्म पाहिलाय, म्हणून मी ब्राह्मण आहे, अशा अर्थानं अनेक लोक होते. इतिहास बदलून टाकला माऊलींनी. एकाचही त्यावेळचे शास्त्री पंडित जे कोणी असतील, एकाचही नाव इतिहास नाहीये, एकाचही नाव नाहीये. कोणाचं नाव आहे? गोरा कुंभार, सेना न्हावी, शिक्षण न झालेली ती नामदेवाची आईचं काम जनाबाई, ह्या लोकांना वर आणलं. इतिहास सगळा बदलवला, ज्ञानेश्वरांनी इतिहास बदलवला. पुन्हा कालावधी गेला, पुन्हा गढूळ पाणी झालं समाजाचं. आणखी एक महापुरुष आला, तुकाराम. हा महापुरुष. तुकारामाचं आयुष्य फारसं माहीत नाही लोकांना, पण असं म्हणतात, मी थोडं म्हणजे वाचलंय, तुकाराम हे मराठा होते, पण स्वतः तुकारामाने स्वतःला मराठा कधीच म्हटलं नाही.
बरे झाले देवा कुणबी झालं, मी कुणबी असं म्हणायचे ते, शूद्र म्हणायचे स्वतःला, मराठा आणि हे असं कधी त्यांनी म्हटलं नाही. तीच परिस्थिती होती तुकारामाच्या वेळेला. दांभिकपणा, ग्रंथाचं आलोडन करायचं, ग्रंथोपजीवी, आणि त्या भरशात मी विद्वान आहे, अनुभव एकही नाही, साधनेचा मुळीच अनुभव नाही, पुस्तकं वाचून वाचून पांडित्य दाखवायचा काळ पुन्हा आला वर. संथपणे हा महापुरुष समोर आला. घरचे बरे होते ते, परंतु इकडे अध्यात्माकडे लक्ष असल्यामुळे अशी परिस्थिती आली, खायला मिळेना मुलांना, परवा नाही केली. आहे तयारी आपली, स्वतःकडे विचार करा आता. लुक टू your self, आपल्याचा विचार करा, आहे तयारी? नाही आपली तयारी. पण हे आपण घेतलं पाहिजे. थोर महात्मे होऊन गेली, चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे हाच सापडे बोध करा, तरच त्यांच्या त्या याचा उपयोग, नाही तर काय, नुसतं ऐकून जायचं, टाळ्या वाजवायच्या, घरी जायचं, कोण करेल काम हे समाजाचं उद्धाराचं. तुकाराम याकडे झाले, खूप आपत्ती सहन केल्या. आणि ते शूद्र असल्यामुळे त्यावेळेचे जे वरिष्ठ वर्गाचे लोक होते त्यांनी तुच्छतेने तुकारामाकडे पाहायचं. लिहून ठेवलंय काय काय नाही तुकाराम, पण शिव्या नाही दिल्या. बरे झाले देवा कुणबी झालो, नाही तर दंभे असता मेलो. मी जर ब्राह्मण कुळा जन्माला आलो असतो, दंभ मला झाला असता, अहंकार, आणि त्यातच मेलो असतो मी. भगवंता कृपा केली, तुम्ही मला शूद्र केलं, अशी त्यांचे उद्गार आहे. त्याच वेळेला ही परिस्थिती होती. हळूहळू हळू, आणि तुकारामाला गुरु नव्हता, ज्ञानेश्वराचे गुरु त्यांचे वडील बंदी बंधू, पण तुकारामाने कोणालाही गुरु नाही केलं. आपला प्रवास चालू ठेवला जीवनाचा, सत्य जाणण्याचा प्रवास चालू ठेवला, आणि त्या सत्याच्या आधारावर जे प्रत्यक्ष अनुभव आले ते त्यांनी लिहून ठेवले. पुस्तकं वाचून लिहिलं नाही. विद्वतेचे लक्षण आहे की 50 पुस्तकं वाचायचे आणि आपलं 51 पुस्तक लिहायचं. पुस्तकं वाचन काही केलं नाही त्यांनी, अनुभव हेच त्यांचं ज्ञान. संपूर्ण त्यांच्या ग्रंथामध्ये अनुभव हाच प्रमुख आहे. आणि त्याच्याप्रमाणे लोकांना सांगितलं, काही काही स्पष्टपणे सांगितलं, स्पष्टपणे सांगितलं. त्याच्यामुळे त्यावेळेचे जे होते मोठी मोठी माणसं, लब्ध प्रतिष्ठित, त्यांनी तुकारामाला मारलं, मारलं, ज्ञानेश्वराला मारलं, तुकारामाला मारलं, सगळ्या संतांना मारलं.
तुकारामांनी काही काही वेळ कडक भाषा वापरली आहे. धर्माचे कारण करणे पाखंड खंडन. धर्मात तुम्हाला रक्षण करायचं असेल, पाखंड जे आहे, खोट्या गोष्टी धर्माच्या नावावर खपवणारे, अनुभव कवडीत का नाही पण नुसता खोटा प्रचार करायचा पाहिलाय. उभं आयुष्य माझं जवळजवळ असं समजा 90च्या घरात माझं शरीर गेलंय, जवळजवळ 100 वर्षाचा इतिहास पाहिलाय, तेच चाललंय. त्यावेळेला जी परिस्थिती ती आजही परिस्थिती आहे, आपल्याला दुरुस्त केली पाहिजे. तुकारामाचे अभंग वाचून अर्थ समजायचा असेल ते आपल्या याच्यात थोडं तरी उतरायचा प्रयत्न करावा, त्यासाठी आमचा हा प्रयत्न आहे, प्रयत्न करूया. धर्माचे कारण करणे पाखांड खंडन, नाही भाड भीड तुका म्हणे सान थोर. धर्माच्या रक्षणाकरता पाखांड खंडन केलंच पाहिजे. जे आद्य शंकराचार्यांनी केलं, ज्ञानेश्वरांनी केलं, नाही भाड भीड, काही भिडू मोडत नाही, तुका म्हणे सान थोर. करा सरळ सोगं लागा, तरच समाज राहील, तरच धर्म राहील, नाही तर अधर्म वाजेल. हे तुकारामाचं जीवन शेवटपर्यंत. आणखी एक गोष्ट सांगून हा जो अभंग म्हटला आमच्या दत्ताजींनी, त्याचा अर्थ सांगायचा मी प्रयत्न करतो. ही सारी महापुरुष ही मंडळी ह्यांना प्राकृतिक मरण नाही आलं, लक्षात ठेवा. आपल्या वैदिक परंपरेमध्ये शरीराच्या मरणाकरता वाट नाही पाहिली या लोकांनी. आद्य शंकराचार्य कुठे निघून गेले कोणालाही माहीत नाही. 32 वर्षाचा तरुण मुलगा, सगळं कार्य केलं, निघून गेले. ज्ञानेश्वर माऊली ओव्हर बाउंड्री, 20 वर्षाचं वय, जवळ 20-21 वर्षाचं वय, सगळं काम केलं, निघून गेले. उत्तरेमध्ये मुसलमान यायला लागले होते, त्याची चाहूल लागली माऊलीला. स्वतः नामदेवाला घेतलं बरोबर. नामदेव उंच धिप्पाड होता, 6.25 फूट, गोरा गोरा पान होता. त्याला घेऊन गेले उत्तरेत गुजरातपर्यंत. त्यांना पंजाबमध्ये पाठवलं. पंजाबमधले जी गुरु झाले त्याच्यामध्ये नामदेवाचं नाव आहे. आणि स्वतः मग पुन्हा महाराष्ट्रात आले. सगळ्या संतांना, खोट्या विद्वानांना नाही गोळा केलं, खालच्या तळागाळाच्या लोकांना वर आणलं. गोरा कुंभार अमके तमके, एक नवीन फळी उभारली राष्ट्राची आणि कार्य करून अवघ्या 20व्या वर्षी निघून गेले. प्राकृतिक मरण नाही त्यांना आलं, जे तुम्हा आम्हाला येतं, निघून गेले. तेच तुकारामाने केलं. तुकारामाची जाण्याची वेळ आल्यानंतर लोक तिथे नदीपर्यंत आले पोचवायला. त्यांनी सांगितलं, तुम्ही माझं मरण नाही पाहू शकत, मला वेळ मिळाला तर तुकारामाचं मरण साधारण लोक का पाहू शकत नाही याचा प्रत्यक्ष मी जो एक प्रयोग केला अद्भुत, मला वेळ मिळाला आणि लक्षात राहते, मी उद्या सांगेन. महान प्रयोग आहेत, नाही पाहू शकत आपण. आता सांगतोच, कदाचित उद्या मला आठवण नाही राहणार.
मी मिठाई काढत होतो. मी माझ्याबद्दल सहसा बोलत नाही, त्याच्यामुळे अहंकार येतो, बोलू नये असं. मी विभूती काढतो, मी पेट्रोल काढतो, मी पेढे काढतो, बोलू नये असं, काढू नये. फक्त माहिती म्हणून सांगतो एवढ्यापुरती. मिठाई काढत होतो मी. एका जणांनी मला शिकवलं, घाणेरडी विद्या आहे, घाणेरडी विद्या आहे. पण मी सायन्सचा माणूस आहे, मला अनुभव पाहिजे. कोणी काही सांगायचं मी त्याच्यावर विश्वास कधीही ठेवत नाही. अनुभव असला तरच, नाही तर नाही. मी स्वतः मिठाई काढत होतो. मी जर मिठाई काढली असती, इथे एवढी भीड राहिली असते का? लाखो लोक आले असते. खोट्या चमत्काराच्या मागे लोक लागतात. पण ती पिशाच्य विद्या होती, पिशाच्य. मग आमच्या दत्ताईच्या आईनी, माझ्या पत्नी, त्यांनी सांगितलं आपल्याला मुलं बाळ आहेत, हे काय तुम्ही सोडून द्या. पिशाच्याच्या द्वारे हे होत होतं. त्याचा मी प्रयोग सांगतो तुकारामाच्या मरणापुरता, मग त्या अभंगाचा अर्थ पाहू. माझा जो गुरु होता त्या अविद्येचा, तो मला माझ्या मुलासारखा होता. तो आजही जिवंत आहे नागपूरच्या जवळ. पहिला माझा प्रयोग, त्यांनी मला विद्या शिकवली, त्यात यश मला मिळालं. उघडा हात केला मी आणि पिढा काढतो म्हटलं. माझा केलेला प्रयोग सांगतो तुम्हाला मी. दत्ताजींनाही आठवत असेल, दत्ताजी लहान होते त्यावेळेला. ही जवळजवळ 40 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. पिढा असा काढायचा, मी मंत्राचा प्रयोग केला, त्यापूर्वी पिढी निघत होते. प्रयोग करायचा, मी सायन्सचा माणूस आहे. पिढा येईना हातावर, हातावर पिढाच येईना. मग माझा जो गुरु होता, जो मला मुलासारखा, त्याचं नाव विश्वनाथ, आजही आहे तो, नागपूरच्या जवळ चंद्रपूरला आहे. मला तो बाबाजी म्हणायचं, बाबाजी असं नाही येणार म्हणे. पिढा जो निर्माण होतो पिशाच्य विद्येने, फोर्थ डायमेन्शन, जे सायन्सचे लोक आहेत त्यांनी लक्षात ठेवा, 3 डायमेन्शन आहे, लांबी रुंदी उंची. शेवट आणखी एक डायमेन्शन आहे, आईन्स्टाईननी शोधून काढली, टाइम डायमेन्शन. तिथले बाहेर आपण नाही पाहू शकत. तिथे पाहायचा प्रयत्न करा, दृष्टी अधू होईल तुमची. त्यांनी मला सांगितलं, बाबाजी हा प्रयोग तुम्ही करू नका, तुम्हाला आंधळेपणा तुम्हाला येईल, दिसेच ना मला काही. मग त्यांनी फुलं ठेवली हातावर, फुलाच्या आड मग पेढा उत्पन्न झाला. मी प्रयोग केलेला सांगतो तुम्हाला. हे सगळं थोतांड चाललंय, पेट्रोल काढणं, विभूती काढणं, सगळं थोतांड आहे. ही पिशाची विद्या आहे. ती गोष्ट तुकारामांनी ओळखली होती. तुकारामाचं मरण हे लोक पाहू शकत नव्हते. तुकारामाने आपलं शरीर पंचमहाभूतात विसर्जित केलं. तुम्ही नाही पाहू शकत ते, you can't see it. आंधळे होतील डोळे. म्हणून तुकारामाने सगळ्यांना परत पाठवलं त्या नदीवरून आणि जंगलात गेले आणि पंचमहाभूतात शरीर विसर्जित केलं. बस, तुका झालासे कळस. हे आहे तुकारामाचं जीवन. आता त्यांनी जे अभंग केले आहे त्याच्यापैकी थोड्या वेळात आपल्याला जास्त पाहायचा प्रयत्न करूया. दत्ताजींनी पहिला जो तुकारामाचं जे अभंग म्हटलं त्याचा अर्थ पाहू. वेळ खूप लागेल, पण वेळ नाही आहे. आताच पहा, अर्धा तास होऊन गेला वेळ. तरी पण एक आपल्याला विनंती, आता मला असं वाटतं तुमच्याकडे अंधार पडलाय, पण साळे तुम्ही तरुण आहात, माझ्या वयाने तुम्ही सगळे तरुण आहात. तरुण माणसं जास्त बुद्धिवान असतात. म्हाताऱ्यांनी राग मानून नये बरं, म्हातारे बुद्धिवान असतात, म्हातारे आशीर्वाद देतात आणि विवेकचक असतो तरुण माणूस. या तऱ्हेने याचा विचार करा. पठडीबाज पद्धतीने विचार नका करू, काही ज्ञान प्राप्त होणार नाही आणि तुकारामाने आपलं आयुष्य जे वेचलं त्याचं बोधही होणार नाही. मी प्रयत्न करतो, समजायचा प्रयत्न करा. त्यांनी म्हटलंय, जो का निर्गुण निराकार परमेश्वर परम ईश्वर हा निराकार आहे. थोडक्यात सांगतो, चिंतन करा घरी गेल्यावर समजेल तुम्हाला. थोडक्यात आजचा विज्ञानाचा सिद्धांत सांगतो. हे सारं सृष्ट जग जे आहे, the world which you can perceive, हे सृष्ट जग काही अब्जावधी अब्जावधी वर्षानंतर असं कमी कमी होत येणार आहे. आजच्या विज्ञानाचा सिद्धांत आहे तो. मोठी मोठी पुस्तकं लिहिली आहेत, वाचत चला. भगवंतानी अर्जुनाला सांगितलं, अर्जुना तुला जर मोक्ष हवा असेल तर ज्ञानाबरोबर विज्ञानही आचरण कर. ज्ञानम विज्ञानम सहितम यज्ञात्वा मोक्षेशे शुभात, तरच तुला मोक्ष मिळेल, नाही तर लटकत राहशील. पाश्चिमात्य लोकांनी विज्ञानच वाढवलं, ज्ञान नाही. आम्ही ज्ञान वाढवलं, विज्ञान सोडलं. दोन्हीचा संगम पाहिजे. ज्ञानम विज्ञानम सहितम. आजचं सारं जग जे आहे हे अनंत काळानंतर हे कळू कमी कमी कमी, it will shrink, कमी कमी होणार आहे. हा सूर्य राहणार नाही, काही राहणार नाही. सबंध जेवढं सगळं जग आहे, कोणी कोणी किती विश्वास, अनंत कोटी ब्रह्मांड नायक हे जे आहे, हे सगळं जग कमी होता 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 शेवटी एक अवस्था येणार आहे. वाचत चला. आपल्या वैदिक परंपरेमध्ये ज्ञानाबरोबर विज्ञानालाही स्थान आहे, म्हणून वैदिक परंपरा आजही टिकून आहे. हे जग कमी होणार. किती? एक कृष्ण गोळा उत्पन्न होईल फक्त 1 किलोमीटर व्यासाचा, बस सगळं जग त्यात आलं, सगळं जग त्यात आलं, सगळं नष्ट होणार आहे. गीतेमध्ये लिहिलंय, कालोस्मी लोकक्षयकृ प्रवृद्धा लोकान समाहर्तु मिह प्रवृत्त. हे अर्जुना, सगळ्या जगाला मी गिळायला आलोय, तू काय म्हणतो मी कौरवाला मारतो? अरे त्यांना केव्हाच मारलंय, जगाला गिळायला आलोय मी. ब्लॅक होल, हे ब्लॅक होल कृष्ण विवर 1 किलोमीटर डायमीटरचं राहणार आहे. काही कालानंतर तेही कमी होईल, तेही कमी होईल, तेही कमी होईल आणि काहीही राहणार नाही. Nothing will remain there.
तो निर्गुण निराकार परमेश्वर आहे. हे आपल्या ऋषीमुनींनी अनुभव घेऊन ठरवलं होतं. ना सदी सुक्ता त्याचं वर्णन आहे. ना सदासीन सदाचित तदानीम नासी द्रजोनो व्योमा परोयत. काहीही तिथे राहणार नाही, काही, नथिंग will remain. तो परमेश्वर आहे, निर्गुण निराकार, आकार नाही, गुण नाही, काही नाही, काही नाही, पण आहे. कालांतरात त्यात काही नाही याच्यातून पुन्हा सृष्टी उत्पन्न होईल, ब्लॅक होल, आणि त्याचा विस्तार होऊन आणि सगळं जग पुन्हा उत्पन्न होईल. बृह म्हणजे विस्तारणे, ते आहे ब्रह्मदेवाचं कार्य. हे जगाचं हे स्वरूप आहे, हे तुकारामाने ओळखलं होतं. म्हणून त्यांनी सांगितलं, जो का निर्गुण निराकार, तो परमेश्वर निर्गुण निराकार आहे, गुणही नाही आणि आकारही नाही. आपण देवाला काही गुण लावतो, आपल्यात काही गुण आहे म्हणून आपण त्याला लावतो. आणि हिंदू परंपरा, वैदिक परंपरेचे वैशिष्ट्य लक्षात घ्या. आम्ही आमच्या परमेश्वराला आमच्या जवळ ठेवलं आहे, आम्ही आमच्या जवळ, दूर नाही ठेवलं. इतर परंपरा ज्या आहेत, नाव घेत नाही, त्यांचा परमेश्वर वर आहे, उपरवाला, गॉड इन the heaven. आमचा देव आमच्या जवळ आहे. एकदम फरक आहे इतर परंपरेत आपल्या परंपरेत. आमच्या जवळ आहे, आणि किती जवळ, आमच्यासारखाच वागलं पाहिजे त्यांनी. म्हणून हिंदू सहसा पाप नाही करत, कोणाचे गळे कापीत नाही, बायका नाही पळवत, मशिदी नाही पाडत. त्याचा परमेश्वर त्याच्या जवळ आहे, यांचं परमेश्वर वर आहे, बदमाश करायला मोकळे. आणि आम्ही लग्न करतो, मग माझ्या परमेश्वराने लग्न नाही केलं पाहिजे का? म्हणून आमच्या भगवंतांना आम्ही लग्न करायला लावलं, रामालाही लग्न करायला लावलं, कृष्णालाही लावलं. आणि कृष्णाला थोडं थोडकं नाही, 16,000 बायकाशी लग्न करायला लावलं आम्ही. प्रत्येकाला लग्न करायला लावलं. आम्हाला मुलं होतात, आमच्या भगवंताला मुलं नाही झाली पाहिजे, त्यांनाही मुलं होऊ दिली आम्ही. आमच्यासारखं ते आमच्या जवळ ठेवलं, इतकं जवळ ठेवलं की आम्हीच भगवंत झालो, इथपर्यंत आपली तयारी ठेवली. हे आहे. म्हणून तुकाराम म्हणतात, जो का निर्गुण निराकार तेणे धरियेले अवतार. अवतरण म्हणजे उतरणे खाली, मानवाच्या त्याच्यामध्ये खाली अवतार झाल्याचे, मानवाचा उद्धार करायला कोण येईल मग? कोण अवतार होते? अवतार पांडुरंग नाव ठेवले ज्ञानी. तुकाराम तसेच होते. तेणे धरिले अवतार जो का निर्गुण निराकार. हे समजा आता आजचं विज्ञान तेच सांगतं, ब्लॅक होल, त्याच्या पलीकडे nothing is there, and from that nothingness the whole world is created again. <clears throat> हे सिद्ध केले आजच्या विज्ञानाने. निर्गुण होता तो सगुणाशी आला. निर्गुण होता, ब्लॅक होल जे आहे कृष्ण विभव, त्याच्या पलीकडे काहीच नाही, नथिंग वॉज there. तो पुन्हा सगुणाला आला. कसा? ह्याच्या बाधात नका पडू, आहे हे मान्य करा, आहे हे मान्य करा. आपली ताकद नाही, फक्त महान जे ऋषीमुनी असतात ते जाणतील. आपण त्यांच्या पावलावर पाऊल जाऊन त्यांनी सांगितलेलं आपण ऐकायचं. भक्तासाठी प्रगटला, फार छान आहे. भक्त म्हणजे जोडणे, भक्त म्हणजे टाळ कुटणं नव्हे केवळ, भक्त म्हणजे जोडणे, टू जॉईन. भक्त विभक्त, एकत्र केले त्याच्यापासून अलग करायचं त्याला म्हणतात विभक्त. विभक्ती प्रत्यय जे आहेत याच्यामध्ये भक्तासाठी जो व्यक्ती स्वतःला परमेश्वर अवस्थेशी जोडू चाहतो त्याच्याकरता परमेश्वराने अवतार घेतला आहे. महान सिद्धांत सांगितलाय तुकारामांनी. भक्तासाठी प्रगटला, निर्गुण निराकार आकार घेतला आमच्यासाठी भगवंताने. किती दयाळू आहे परमेश्वर. भक्तासाठी प्रगटला जो का निर्गुण निराकार. काय लिहिलंय तुकारामांनी. आता पलीकडे सामाजिक ज्या आपल्या कल्पना आहे त्याच्यावर मला जास्त सांगायला वेळ नाही आणि सध्या योग्य नाही, तुम्हीच विचार करा. कंस ह्याचा मामा दाखवलाय, कृष्णाचा सख्खा मामा दाखवलाय कंस. कंस म्हणे राक्षस होता आणि कृष्ण मानव होता. मानवाचा मामा काही राक्षस राहील का कधी? ही वृत्ती आहे, हे वृत्तीचं आहे. महाभारत रामायण हे वृत्तींचं युद्ध आहे, प्रत्यक्ष इतिहास नाही आहे. सुंदर त्याने लिहिलंय. मारिला कंस राणा, कंसाला मारलं. आता कंसाचं थोडं सांगतो मी आणि पलीकडे घेऊ आपण, वेळ खूप लागतो म्हणून मला जरा मी संकोच करतो सांगायला, खूप सांगण्यासारखं आहे. संस्कृत भाषेसारखी भाषा नाही. सिंह अक्षर लक्षात आणा, सी आणि ह वर अनुस्वार आहे सिंहावर. सिंह काय करतो? सिंह मारतो, मारतो आणि खातो स्वतः. सिंह काय करतो? हा स्वतःच पोषण करण्याकरता हिंसा करतो. आता उलट करा, ते अक्षर उलट करा. सिंह आता सईकडे आणा, ह नाही, हिंसा. ही संस्कृत भाषा आहे. सिंह हिंसा करतो आणि उदरनिर्वाह करतो जिवंत राहण्याकरता. हिंसा त्याचा धर्म आहे, नाही तर जिवंत नाही राहू शकत. तो गवत नाही खाणार, मरून जाईल. सिंहाचा धर्म हिंसा. उलट तसंच कसम आणि कंस. कसम कसम म्हणजे कापणे, तोडणे, सत्याचा नायनाट करणे, ही जी वृत्ती आपल्यात आहे तोच कंस आहे. म्हणून सख्खा मामा दाखवलाय. कंस कसम, कसाई शब्द इथूनच निघालाय, कसाई कापणे. ही जी वृत्ती आपल्यामध्ये आहे या वृत्तीला मारलं पाहिजे आपणच, नाही तर कोण मारेल? असेल मामा, अगदी जवळच दाखवलाय. आपल्यातलीच ही वृत्ती आहे, बरकी नाही आहे. तुका म्हणे माझी वाणी मजशी उपदेशी आणि लोकाशी तेच सांगे. आपल्यातच ती वृत्ती आहे, बाहेर कुठे जायची गरज नाही. या वृत्तीला त्यांनी प्रथम मारलं, मग काय केलं? राजी स्थापिले उग्रसेना. उग्रसेन कठोर तपस्या केली पाहिजे. तपस्येशिवाय ज्ञानप्राप्ती नाही. नुसतं माळ घेऊन बसलात आणि झोपा काढल्या त्या लोकांना दाखवण्याकरता माळ जपली नाही. माळ जपता जपता माळ बंद पडते. तुमच्यापैकी काही लोकांना अनुभव असेल, नसेल तर घ्या. नामजपही बंद पडतो पलीकडे, तोंड हे राहतं आणि श्वासही बंद पडतो. हा आहे भक्ती मार्ग. उग्र तपस्या करावी लागते, म्हणून त्याला उग्रसेन नाव दिलंय व्यासांनी. कंसवृत्ती मारली आणि उग्रसेनाला त्या राज्यावर तपस्या केल्याशिवाय ज्ञानप्राप्ती नाही. ही आहे कंसाला मारणं आणि उग्रसेनाला राज्यावर स्थापणं. तुका म्हणे देवाधिदेव, हे देवाच्या देवा, त्या शून्याच्या पलीकडे असलेल्या महान अवस्थेच्या पलीकडे असलेली जे काही असेल अवस्था, तो हा उभा पंढरीराव. जे काही ते असेल मला काही माहित नाही, हा समोर उभा आहे पंढरी माझ्या. वेद अनंत बोलिला, अर्थ इतुकाची साधिला, निजनिष्ठे नाम गावे, विठोबाशी शरण जावे. भक्तीचा मार्ग आहे. जे काही तुमचं ज्ञान असेल नसेल मला नाही माहित, मी एवढंच जाणतो. तो का हा उभा पंढरीराव, हा पंढरीराव उभा केलाय. आणि एक सांगून मग दत्ताजींना पलीकडे म्हणा सांगे, पंढरीचा विठोबा काळा कुट्ट आहे, काळा कुट्ट, नुसता काळा पाषाण उभा केलाय, त्याला मानवाचं काहीतरी रूप दिलंय, ते ओबडधोबड. जगाचं खरं मूळ ते आहे ब्लॅक होल. कृष्ण विवाहा संबंध जग समाविष्ट होणारे काही काळानंतर तोच हा पांडुरंग आहे, तोच हा पांडुरंग आहे. म्हणून आपल्या साऱ्या देवता काळ्या दाखवल्या. काली मा जगाचा संभार करायला ती आली आहे, काळी कुट्ट आहे, ब्लॅक होल. पांडुरंग काळा, राम काळा, कृष्ण काळा आणि विष्णू काळा. ही जगाची मूळ अवस्था आहे. ब्रह्म अजिम्या ब्रह्म पाहिली म्हणून हे म्हणतात, तुका म्हणे देवाधिदेव, हे देवा, ह्या मायेतून तू आम्हाला आमच्या जवळ आलास आणि कुठे आहेस तू? हा उभा आहे पंढरीराव, समोर उभा आहे. काय लिहिलंय? खरोखर महान पुरुष आपल्या महाराष्ट्रात उत्पन्न झाले, समजायचा आपण प्रयत्न करूया. दत्ताजींना मी विनंती करतो, आता नंतर करू.